मी सुजाता विजयकुमार गायकवाड. हा माझा मुलगा युगांक गायकवाड. ह्याला जन्मताच हिमोफिलिया हा आजाराने ग्रस्त आहे आणि त्याच्यावर आम्ही गेले नऊ वर्ष झालं त्याला डेली सह्याद्री हॉस्पिटल येरवडा इथे फॅक्टर चालू आहे. तर आम्ही ह्या शनिवारी त्याचा गोव्या डी एन एम माध्यमातून आम्ही गोवा ट्रिपला गेलेलो. तर ह्या शनिवारी त्याचा फॅक्टर चुकलेला. तर काल अचानक त्याला खेळता खेळता इथं पायाला बेंच खरचटली. तर मॅडमचा फोन आला शाळेतनं की त्याला खूप लागले म्हणून तुम्ही या. तर आम्ही गेलो तर तिथं बघितलं तर युगाला खरचटलेलं होतं. आता आम्हाला खूप भीती वाटली, कारण की त्याचा असा आजार असा आहे की त्याला लागलं तर त्याला इंटरनल ब्लडिंग होती आणि ती ब्लडिंग थांबत नाही. फॅक्टर घेतल्याशिवाय, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्याशिवाय ब्लडिंग थांबत नाही. आणि प्लस त्याला फॅक्टर पण नव्हता, त्यामुळं आम आम्हाला जास्त भीती वाटली. म्हणून आम्ही गेलो तर बघितलं तर खूप खरचटलं होतं, पण ब्लडिंग काही झालं नव्हतं. आणि मग त्याला घरी आणलं. रात्रीतून आम्हाला असं वाटलं की ब्लडिंग होईल. झोपेतसुद्धा ब्लडिंग होती. झोपेत ब्लडचे क्लॉट होतात, निघतात, कारण की तसं ऑलरेडी पहिले झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला रात्रभर खूप भीती होती. पण आज सकाळी पण बघितलं तरी पाय बरा आहे, जखम सुकलेली आहे. आणि हे सगळं शक्य झालं आहे फक्त डी एन एमचं लाईफ नीड अमृत ज्यूस ह्यामुळे. आम्ही त्याला गेले दोन महिने झालं लाईफ नीड अमृत ज्यूस देतो आहे आणि तो सकाळी उठलं की घेतो आहे. त्यामुळं आम्हाला सरांनी सांगितलंच होतं की थोडाफार फरक पडेल, तर त्याला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. आणि लाईफ हे सगळं शक्य आम लाईफ नीड अमृत ज्यूसमुळंच झालेलं आहे. Thank you sir, Patil sir आणि सो मनीषा मॅडम, शब्बीर सर आणि आमचे मोठे दीर अविनाश उबाळे.